सर्वांना जोहार, जय आदिवासी. आजचा दिवस यो सुरू केला ना त्यावेळी एकोणीसशे अडोतीस साल होता. एकोणीस एकोणचाळीस ला यो सण, हा दिवस साजरा केला तो न्यूयॉर्क, इंडोनेशिया या देशात. तेव्हा आपले स्वातंत्र्य पण नाही होतेल. तेव्हा ते पहिला बाहेरचे लोक, बाहेरचे लोक म्हणजे परदेशी लोक आहे, हा सण साजरा करायला गेला होता. Columbus day. Columbus कोण होता? त्याच्या दिवसासाठी हे साजरा करण्याचं चाललं होतं. पण जगातल्या आदिवासी लोकांनी ठरवलं की कोलंबसचा संबंध काय, त्यामुळे सर्व देश एकत्र आलं, एकूण आलं आणि सांगला का आदिवासी देश. या दिवसाच्या साजरा करण्याचा एक हेतू की आपली भाषा जी आहे ती टिकाय पाहिजे, आपला नेस आहे तो टिकाय पाहिजे, आपली वाद्य काय आहे ती टिकाय पाहिजे, आपला नाच काय आहे, आपली भाषा काय आहे. प्रत्येक भाषेवर जे आहे बारा कोसावर एक भाषा बदल, ही भाषा आपली टिकाय पाहिजे ना, आदिवासींचा अस्तित्व राहायला पाहिजे. या उद्देशाने हा जागतिक आदिवासी दिन, इंडिजिनस पीपल डे हा साजरा करण्याचा मूल उद्देश युनोमध्ये केला, सर्वकडे केलेला आहे. वर्क डे, वर्क डे याच्यामध्ये साजरा करण्याचा इथून आलेला आहे. आपल्यामध्ये चौदा पासून एकोणीसशे चौदा पासून दोन हजार चौदा पासून आपण भारतामध्ये साजरा करतो. याचे प्रणेते कालूराम काका धोदडे आहेत आणि त्याची टीम जी होती त्यांनी प्रथम आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये सुरुवात केली आणि तेव्हापासून आपले यो सण साजरा करीतो. यो सण साजरा करताना आजचा दिवस आपल्याला माहित आहे, पण आपण आज आवणी आहे, लावणी आहे, कापणी आहे, अरे ते तर मरापर्यंत आहे, ते तर मरापर्यंत आहे. ते काय एक दिवस तुम्ही खाली करा, एक दिवस या समाजासाठी द्या. ज्या समाजात तुम्ही जन्मलं त्या समाजासाठी एक दिवस द्या. एक दिवस आवणी पर येऊन देत, काही पावणी पर येऊन देत. काही लोक सांगत की मला पाणी भरायचं आहे, मला कपडे धुवायचं आहे, या नका करू, या तुम्ही करा पाहिजे का बाबा माझा दिवस आहे, माझा सण आहे, माझ्या आदिवासीचा सण आहे आणि तो आपणच करायला पाहिजे, दुसरा कोणी सण करायचा नाही. आपली पिढी गेली अर्धी, पण बाकीच्या पिढीसाठी आपण करायला पाहिजे. दादानी बोलला का सांगा आपले डीएड बीएडचा शिक्षक संघ उपोषणाला बसला विक्रमगडमध्ये किंवा पालघरमध्ये संजय घाटाल साहेबांनी बोलला होता का आपण लॉंग मार्च करू, तेव्हा त्या ऐकला नाही आणि तेव्हापासून जेव्हा ती भरती जी आहे ती रगडत रगडत चालली. त्या याच्या पुढे पण दोन महिन्यात काय निकाल लागेल असं काही सांगता येत नाही. तरी पण त्या समाज बांधवासाठी आपण पुन्हा एक दिवस एकत्र येऊन पूर्ण महाराष्ट्र बंद करण्याची ताकद आपण करूया. आजच्या दिवसासाठी बहुल आदिवासी जिल्हा, बहुल आदिवासी जिल्हा म्हणून ठाण्याला सुट्टी नाही, मुंबईला सुट्टी नाही, मुंबईला कार्यक्रम करू नको असं सांगलेलं आहे. पण याच्या पुढे कोणत्याही जिल्ह्यात नाही. तो आदिवासी दिन हा आपला सण आहे. आपल्या सणासाठी आपण जमाय पाहिजे. ज्याप्रमाणे आपल्याला दिवाळीला परमिशन नाही, राखीबंधीला परमिशन नाही, बाकी सणला त्यांना परमिशन नाही, ते भोजपुरीला परमिशन नाही, तसे आपल्या या सणाला पण परमिशन नाही घेतली तरी चालेल, पण ह्यो आपला एकत्र येऊन सण साजरा करायला पाहिजे. आपले बारीक पोरा असतील, मोठी माणसं असतील, त्यांना समजायला पाहिजे. म्हणून आपले बारीक पोरा सूद यायला पाहिजे. नेस वेस भेस भाषा ही लँग्वेज ही जगाच्या पलीकडे आपली भाषा गेली पाहिजे आणि ही जी आपली आजची शूटिंग आणि तो युट्यूब वर चॅनलवर आहे, ही जगाच्या पलीकडे पाठवण्याचा प्रयत्न करते. म्हणून पालघर जिल्ह्यामध्ये जो कार्यक्रम होतो, बहुल आदिवासी जिल्हा किंवा महाराष्ट्रामध्ये जे तेरा जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये जो कार्यक्रम होतो आदिवासीच्या नावाने, तो इंडिजिनस पीपल डे, आदिवासी दिवस, या दिवसाचं महत्व जाणून सर्व आपले जे हक्क, न्याय, अधिकार दिलेला आपल्याला आहे, ह्युमन्स असेल, ह्युमन असेल किंवा ह्युमन ऍक्ट असेल किंवा इतर जे संघटना असेल, तर आपल्या मोठ्या मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत आहेत. आपण इथंच प्रयत्न करत नाही, आपल्या जगाच्या लेवलला प्रयत्न करत आहेत. आणि महत्वाची गोष्ट अशी की भारतात आदिवासी लोक राहत नाही असं सांगतात, म्हणून कोणी सांगतो वनवासी, जमाती की आदिवासी, ह्याचा पण आपण पाठपुरावा करून त्या युनोमध्ये, त्या युनेस्कोमध्ये आणि जी संघटना आहे जागतिक आदिवासी संघटना संघटना, तिथे आपला आवाज पोहोचवण्यासाठी आपण एकत्र येऊन हे कार्यक्रम केले पाहिजे. दुःखाची गोष्ट, जे आपल्या मुर्मू जे आहेत, राष्ट्रपती द्रौपदीबाई मुर्मू यांनी तो आदिवासी राष्ट्रदिन घोषित नाही केला का तुम्ही सुट्टी घ्या. काय त्या कामाचे त्या राष्ट्रपती, त्यांना जाणीव आहे का नाही? लोक सांगतात का त्या आदिवासी त्यांना मी राष्ट्रपती केलेला आहे आणि त्यांनी थोडीशी नोंद पण घेतलेली नाही. धन्यवाद की आपल्या मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रातले जे काही लोक आहेत त्यांनी काही जिल्ह्यामध्ये कालच्या काल सुट्टी जाहीर केलेली आहे. मी गेल्या चौदा पासून नऊ ऑगस्टला माझी दांडी असते आणि पंधरा नोव्हेंबरला दांडी असते. कारण आपण ज्या जन्म समाजात जन्मलो, जे आपले आया आबा आबा होती, ते आदिवासी होती, त्यांच्या घरात जन्मलो, त्यांचा आपल्यावर कर्ज आहे. असा सगळ्याच लोकांचा कर्ज आहे. हा कर्ज फेडण्यासाठी आपण दरवर्षी नऊ ऑगस्टला आपली कामा ठेवून, आपला सगळा ठेवून जमायचा आहे आणि तुम्ही याच्यापुढे जमाल एवढं बोलून मी माझं शब्द संपवतो. जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी.